हरिमाऊली. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही पण वारीला चाललेलो आहे. बघू शकता, इथं आबुई बसलेले आहे दरवर्षीप्रमाणे. प्रथमेशला बघू शकता. ह्यावेळेस पण मजा येणार आहे. तसे आमचे काही मित्र नाहीत, त्यांना आम्ही दिले सोडून द्या. मजा वगैरे येणार आहे भरपूर. तरी पण आपल्याला पुढे दिसेल. बाय.
रामकृष्ण. दरवेळेसप्रमाणे आपण आपली पायदिंडी असते. तर बघू शकता, आपले मित्र पण आलेले आहेत. जे काय आले नाहीत त्यांचं पण देव चांगलं करू. तांत्रिक बिघाडीमुळे ते येऊ शकले नाही, तर आपण सगळ्यांनी व्यवस्थित वारी करू. रामकृष्ण.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. तू तू ध्यानात मनात कणा कणात घरांगणात, तू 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 माझ्या गाण्यात, तू गाराण्यात, तू हे हे भावनात तू. महाराजियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी, नजरा अंबर नू जावे तेरे, तारे बिच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, विठूचा.
माऊलीच्या दिंडीला आम्ही घातलेला आहे.